नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गळ्याचा आकार, गळ्याचा आकार देताना पण बऱ्याच ताई म्हणतात की पुढचा गळ्याचा आकार आहे तो डीप पाहिजे, अशी पण कमेंट होत्या बऱ्याच ताईंच्या की पुढचा आकार आहे तो डीप पाहिजे, मग डीप येत नाही, कशामुळे येत नाही, किंवा मग काय होतं पुढचा गळ्याचा आकार आहे तोच शेप बदलतो, गोल येतच नाही, तर कशामुळे येत नाही. हे बघा, इथं जर तुम्हाला गळ्याचा आकार द्यायचा आहे तर इथं तुम्ही पाऊण इंच लावून घ्यायचंय कोपऱ्यामधून. आता हा आकार देताना पण तसंच करायचंय, इथून आकार द्यायचा नाही वरतून, आपल्याला एवढ्याच जागेत आकार द्यायचा आहे. हे बघा, हा जो कॉर्नर आहे ह्या कॉर्नर मध्येच आकार द्यायचा. बघा खूप सुंदर असा गोलगरीत आकार आलाय. आणि तुम्हाला डीप गळा पाहिजे तर तुम्ही ज्यावेळेस शिलाई घेता, ज्यावेळेस ब्लाऊजला शिलाई मारता किंवा पट्टी जोडता किंवा फोल्ड करता त्यावेळेस तुम्हाला डीप पाहिजे ना, तर इथं काय करायचं, तुमचं पाव इंच शिलाईत जातं तर तुम्ही अर्धा इंच शिलाईत घ्यायचंय. वरच्या साईडला डीप करायचा नाही, इथं वरच्या साईडला पाव इंच शिलाईत घ्यायचं आणि नंतर खाली तुम्ही अर्धा अर्धा असं वाढवू शकता. आणि याने काय होतं, खूप सुंदर असा डीप गोल गळा येतो. जर तुम्हाला पुढचा डीप पाहिजे तर हे शोल्डर आहे, इथं पाव इंच जास्त घ्यायचं डीपसाठी, आणि मग मागचं पण तेवढंच आलं पाहिजे सेम, तेव्हा मग इथं काय होतं ब्लाऊज शोल्डर उतरत नाही किंवा मागं पुढे भाग होत नाही. आणि जर तुमचा शोल्डर उतरतंय तर त्याच्यासाठी काय करायचंय तुम्हाला, हा गळा आहे इथूनच तुम्हाला असा आकार द्यायचा आहे असा. आता तुम्ही म्हणता इथं कमी वाटतंय, इथं जास्त वाटतंय, इथं आणखी जास्त वाटतंय, तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर इथं जास्त डीप पाहिजे असेल तर इकडे तुम्ही जरा जास्त डीप द्यायचा आहे, पुढे तुम्हाला एकदम खाली नको असेल तर थोडासा कमी करायचा आहे, आणि इथं वरती शोल्डर उतरायला नको त्याच्यासाठी दोन्ही इथून एकत्र द्यायचंय, थोडंसं नॉर्मल वाढवायचंय. तर हे बघा, मी जसं आता दाखवलंय व्हिडिओमध्ये असाच पुढचा गळा, पण तो अगोदर कटिंग नाही करायचा. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवणार आहेत, पूर्ण ब्लाऊज स्टिच झालाय आणि आता तुम्हाला पुढच्या गळ्याचा आकार वाढवायचा आहे त्यावेळेस तुम्ही असं करायचंय. जर तुमचा गळा आहे तो सहा आहे शिवून आणि इथं तुम्ही सहाच लावलाय पेपर कटिंगवर आणि तुम्हाला साडेसहा करायचा आहे किंवा तुमचा शिवून सहा ठेवायचा आहे तर अर्धा इंच तुमचा एक्स्ट्रा आला पाहिजे, त्याच्यासाठी मग असा करायचा. आणि डीप पाहिजे तर जसं आता दाखवलं तसं करून घ्यायचंय, म्हणजे इथं तुमचा शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार आहे. तर अशा प्रकारे आकार द्यायचा डीप गळा पाहिजे असल्यावर. आता तुमच्या लक्षात आलं असेल, हा दुसरा आणि हा पहिला असे आकार द्यायचे. आता तुम्हाला दाखवते कटोरी कशी काढायची ती. आता याच्यामध्येच कटोरी निघते. तर बऱ्याच ताईंना हे समजत नाही की इकडून किती मेजर घ्यायचं आणि कोणत्या साईडला किती मेजर घ्यायचं. आता तुम्हाला सोपी आयडिया सांगते मी. इथं मेजरची मोजण्याची अजिबात गरज नाही, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तरी पण तुम्हाला हे ब्लाऊज कटिंग करता येईल, इतकी सोपी पद्धत आहे. तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगते, म्हणजे असं सांगतात ना की इथून एवढं मेजर लावायला पाहिजे, याचा मग भाग काढायला पाहिजे, मग असं करायला पाहिजे, काही गरज नाही. एकदम साधं सोपं, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तरी पण ब्लाऊज कटिंग करता येणार, शिवता येणार, शंभर टक्के गॅरंटी देते, एवढी सोपी पद्धत आहे. आता तुम्हाला काय करायचं, इथं क्रॉस पट्टी तयार करायची.
आता बघा इथे क्रॉस पट्टी किती तयार करायची आपल्याला, तीन. ही बंद बाजू म्हणजे गळ्याची बाजू, इथं आपल्याला लावायचे तीन आणि इथं आपल्याला लावायचे अडीच. हे कंपल्सरी प्रत्येक पेपर कटिंगला लावायचे. आता आपल्याला काय करायचं, क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा. आपल्याला याचा काय करायचंय, मध्य काढायचा. आता समजा हा शोल्डर आहे, ह्या शोल्डरच्या मधल्या लाईननी बरोबर असं यायचं, जसं आपण फोर टकचा टक्स घेतो तसं. आणि इथून तुम्हाला जर आकार देता येत नाही तर इथे दोन इंच लावायचे. आणि हा आकार आहे असा डॅश डॅश देता आणायचा, म्हणजे नवीन आकार तुम्ही देताय तर तुमचं चुकणार नाही. हे बघा असा तुम्हाला डायरेक्ट काय करायचं, ही क्रॉस पट्टी उपयोगी येत नाही, तुम्हाला जेवढा खाली डीप येईल तेवढी तुमची कटोरी चांगली येईल. त्याच्यासाठी काय करायचं, हे बघा असा आकार द्यायचा. ही क्रॉस पट्टी आहे, ह्या क्रॉस पट्टीचा आकार चुकलेला असतो, कारण ना क्रॉस पट्टीचा आकार तुम्ही असा देतात. तर जसा मी अगोदर तुम्हाला आकार दाखवला होता, मध्ये दोन लावलं आणि असा आकार दिला, ते कुणासाठी ते पण तुम्हाला सांगते. ते चुकीचं आहे. जर जास्त छाती असेल तर तो चुकीचा आकार आहे, आणि जर छातीचा भाग अजिबात नाही, लहान मुलीचं ब्लाऊज शिवायचंय तुम्हाला बारा तेरा वर्षाच्या, तर तुम्ही असा शेप देऊ शकता, त्याने काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण जर छातीचा भाग जास्त आहे आणि बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे किंवा चौतीसचा असू द्या, छत्तीसचा असू द्या, कोणत्या साईजचा असू द्या, तर क्रॉस पट्टीचा आकार आहे तो असा द्यायचा आहे. त्याने काय होतं, हा जास्त पप येतो कटोरीला आणि कटोरी खूप सुंदर बसते. आणि क्रॉस पट्टी बऱ्याच ताईंचे कमेंट आहेत की क्रॉस पट्टी वेगळी काढायची असते का, हो वेगळी काढायची असते, चारची आणि तीनची क्रॉस पट्टी वेगळी काढायची. तर अशा प्रकारे क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे. आता क्रॉस पट्टीचा आकार असा दिल्यानंतर आपल्याला ह्या बाजूने इकडं मेजर लावायचंय. हे बघा, हे मेजर असं लावून घ्यायचंय क्रॉस पट्टीला. आता इथं मी चार वर मेजर घेते, बत्तीस साईजला चार वर. आता इथं मुंड्यामध्ये आपल्याला किती घ्यायचा, हा पुढचा आकार आहे जो आपला एक इंचाचा, तिथून आपल्याला आतमध्ये दोन वरती निशाण लावायचे आणि गळ्याला इथं आपल्याला काय करायचं, ह्या चौकोनातून वरती पाऊण इंचावरती निशाण लावायचे कटोरी कटोरी काढण्यासाठी. आता तुम्हाला इथं दिसत नसेल, इथं मी हे बघा काळ्या पेनाने निशाण हे झालं आणि हे आता बघा हा आकार द्यायचा आहे आपल्याला. आता हा आकार आहे तो असा येतोय का ते बघायचं. हे बघा कटोरीचा आकार आहे तो परफेक्ट आलाय. जर तुमचा आकार चार वर येत नसेल तर तुम्ही काय करायचंय, थोडंसं पुढे घ्यायचंय, सव्वा चार घेऊन बघायचं, साडेचार घेऊन बघायचं. कटोरीचा आकार, कटोरी आपल्याला नंतर वाढवायची तर कटोरीचा आकार आहे ना तो राऊंड मध्ये गोल आला पाहिजे. हे अंतर किती आलंय हे मोजत नाही बसायचं. तर हे बघा हा कटोरीचा गोल आकार झाला. आता आपण इथे किती लावलं बत्तीस साईजला चार इंच, म्हणजे बत्तीस ला चार इंच लावल्यावर परफेक्टच येतं. पण तुमच्या जर मिस्टेक झाली पेपर कटिंग मध्ये थोडीफार, एकदम गोल पण आला नाही पाहिजे, एकदम क्रॉस पण नाही आला पाहिजे, सेम असा आला पाहिजे. तर हा आकार द्यायचा आहे असा. आणि याच्यानंतर याचा याचा काय काढायचं आपल्याला मध्य काढायचा. आता हा मध्य किती येतो ते मोजायचं.
हे बघा सव्वा सहा आलं आणि एक लाईन आली, तर याचा परफेक्ट निम्म करायचंय. आता सव्वा सहा आणि एक लाईन, तर याच्या निम्म किती येतं ते बघायचंय. असं टेपवर करून घ्यायचं, तुमच्या लक्षात नसलं आलं तर. हे बघा तीन आणि एक लाईन येते, तर हा झाला मध्य, तीन आणि एक लाईन, हा मध्य झाला कटोरीचा. तर हे खूप महत्वाचं आहे. बऱ्याच ताईंचे कटोरीचे टक्स आहेत ते वाकडे बसतात, क्रॉस जातात. तर कशामुळे जातात का हा मध्य तो मेन व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे क्रॉस जातं. तर आता मी तुम्हाला इथं टकची उंची घेऊन दाखवते. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई कटोरीचा टोक आहे ना तो नकोय आम्हाला, तर नको असेल तर वरती आपल्याला फक्त एक इंच लावायचंय, एक इंच. आणि जर तुम्हाला टोक पाहिजे असेल तर मग तुम्ही दीड इंच लावायचं वरती, आणि खाली आपल्याला दीड इंचावरती निशाण करायचं. खालचं निशाण आहे ते सेमच करायचं, दीड इंचच घ्यायचे प्रत्येकाला. फक्त तुम्हाला टोक नको असलं तर एक इंच लावायचं, टोक जास्त पाहिजे असेल तर दीड इंच लावायचं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं कटोरीच्या साईडने खाली आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय, म्हणजे आपली कटोरी काय होते वाढते, कटोरीची उंची वाढते. आणि ह्या साईडला पण अर्धा इंच लावून घ्यायचंय. आता बघा आता काय करायचंय, हा अर्धा इंच आपण घेतलेला आहे कटोरीच्या साईडनी, हा पॉइंट ह्या पॉइंटला आणून मध्यावरती जॉईन करायचंय आणि हा पॉइंट ह्या पॉइंटला आणून जॉईन करायचंय. हे बघा हा झाला मेन पॉइंट. आता आपल्याला टक्स तयार करायचंय. आता टक्स साठी काय करायचंय, आधी जी आपण ही एक इंच घेतलेली आहे मध्यावरून वरती आणि खाली दीड इंच, ही लाईन आधी आपल्याला सरळ ओढून घ्यायची, कारण हा आपला झाला काय मध्य. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, टक्सची रुंदी तयार करायची. तर इथून आपल्याला टक्सची रुंदी मध्यापासून लावायची, इकडं दीड इंच आणि ह्या साईडला दीड इंच लावायची मध्यापासून. हा झाला आपला टक्स तयार. हा झाला आपला टक्स तयार झाला. आता बघा इथं ही जी उंची आहे तर इथं कमी पडणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला ही लाईन आहे ती सरळ ओढून घ्यायची अशी. आता कटिंग करताना आपल्याला ही कटिंग नाही करायची, ही कटिंग करायची, कारण ही आपण क्रॉस पट्टीसाठी लावली होती. तर तुमच्या लक्षात आलं असेल की पेपर कटिंग कशी करायची. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई पेपरचा साईडचा भाग कसा वाढवायचा किंवा आम्हाला लक्षातच येत नाही कुठं किती लावायचं, परत एकदा दाखवा पेपर कटिंग कशी करायची. त्यासाठी मी ही पेपर कटिंग बनवली बत्तीस साईजची. अगोदर पण व्हिडिओ भरपूर टाकलेले, ते पण जाऊन बघा तुम्ही. हा व्हिडिओ खूप मोठा झाला तरी मनापासून बघा. पुढचा भाग आहे तो दुसऱ्या भागामध्ये दाखवील, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये, की पेपर कटिंग कशी करायची, साईडचा भाग कसा वाढवायचा आणि कटोरी कशी वाढवायची, हे डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.